ए पिलो, बाहेर यायचे बेटा. नमस्कार मित्रांनो, मी आता माझ्या बहिणीला कार्यक्रमासाठी घ्यायला चाललेलो आहे. आज आमच्याकडं माझ्या मुलाचा बोरणाचा कार्यक्रम आहे, तर चला जाऊन येऊ ताईकडं. मित्रांनो, आता आपण माझ्या बहिणीच्या घरी आलेलो आहे, आता बघू आपण. हाय दोस्तो, कोण आहे? ती आहे का? मित्रांनो, माझ्या बहिणीने चिन्मयसाठी डेकोरेशनचं सामान तयार केलं. अजून दागिने पण बनवले, ते पण दाखवतो मी तुम्हाला. ए टिया, बोल ना, काय म्हणते? व्हिडिओमध्ये बोल ना काहीतरी. हा म्हणा, मामाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हम्म? ए टिया, बोल ना काहीतरी. हा काय ग बहीण, दाखव ना काय काय केलं.
डायनिंग टेबल, ही आगगाडी, हा गणपती बाप्पा बनवायचं बाकी तयार करते.
अजून? कुठे गणपती बाप्पा? अरे वा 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 वा. आणि त्याच्यात काय पाकम का पाकम? बघा मित्रांनो, आमच्या मयुरीची कार्यक्रमाची तयारी. अपने व्ह्युअर्स को कुछ बताना चाहेंगे आप? हम्म? वाह बढ़िया.
व्हिडिओ आला का?
काय दिसत?
असं बघा ना.
तुम्ही हाका मारा ना बाई.
आमचं
तू हाका मार त्याला.
इकडे इकडे.
ओ माझी शोनी.
फोटो काढले का?
ए माझी लवली. ए माझी खबली.
व्हिडिओज घेते.
कोणाकोणाकडे देखो बाई गया? कोणाकडे देखो?
नाही रे बेटा, रडायचं नाही ना.
आता आला मग. माझ्याच कडे पाहिजे. मीच केवढा देतो. आई, अश्विनीकडे.
इकडं पाय ना, माझ्या दाखला हिरो.
आरू.
आरू.
लवली.
आरू. इकडं पाय.
ए चिन्मय, इकडं पाय, इकडे, इकडे.
इकडे चेहरा गेला, पाय. कासाला वाढता.
एक एक टाकायचं ना? एक.
नाही, नाही, सर्वजण एक.
चिन्मय, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, वरती बघ.
चला आता.
काय करतोय का? ये बाई, पोरी, पोरी टाक ना, टाक. ए, ती ये, तुम्ही टाक. काढा रे, काढा रे.
छान वाटतं, वरतून टाकायला मस्त वाटतं, मस्त वाटतं.
हा, नाही.
बाय आपल्याला म्हणतो, आपण सांगू असं म्हणतो.
ए चिन्मयी, इकडे, इकडे, इकडे. लाडू खातो, लाडू, लाडू. लाडू खातो का? इकडे. लाडू खायचा का? इकडे, इकडे. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा. हे बघ, हे बघ, गाणं.
काय नाही, काय?
शेकत होती शिरा. आत घरात मत घरात शेकत होती शिरा. तिकडून आले हिरा मुंबई चमकला हिरा. चांगलं घेतलं का?
घे गं बाई.
मला नाव.
पहिल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, केतनरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
अरे वा. खास.
लावत होते कुंकू, त्यात पडला मोती, चंद्रकांतरावांचे नाव घेते, मी त्यांची सौभाग्यवती.
गीता, श्रीकृष्णाने लिहिली भागवत गीता, मनोज रावांचं नाव. श्रीकृष्णाने लिहिली भागवत गीता, श्रीकृष्णाने लिहिली भागवत गीता, मनोज रावांचं नाव घेते, ते माझे राम, मी त्यांची सीता.